नमस्कार. केंद्रीय अर्थसंकल्प आणि त्यानुसार आपण जर बघितलं तर राज्याचा अर्थसंकल्प, हे दोन महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की ज्या सामान्य व्यक्तीच्या आयुष्यावरती परिणाम करतात. केंद्राचा अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्र शासन देखील आपला अर्थसंकल्प जाहीर करतं. गेल्या सोमवारी म्हणजे दोन दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली आणि त्या अधिवेशनाची सुरुवात जी असते ते राज्यपालांच्या अभिभाषणाने होत असते. महाराष्ट्राचे राज्यपाल आदरणीय सी पी राधाकृष्णनजी यांच्या अभिभाषणाने ह्या अधिवेशनाची सुरुवात झाली. या अभिभाषणामध्ये नेमके मुद्दे काय असतात, काय काय मुद्दे भविष्यामध्ये आपल्या चर्चेला जाऊ शकतात, याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, माझं नाव Pranav, A R Tambe sir संचलित श्रद्धा अकॅडमीतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर गेल्या वर्षभरामध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्र शासनाने अनेक योजना ह्या राबवल्या आहेत आणि ह्या योजनांच्या अनुषंगानं राज्यपालांनी आपलं अभिभाषण हे सादर केलेलं आहे. या अभिभाषणामध्ये आपण जर ठळक काही मुद्दे जर चर्चेला घेतले तर त्यामध्ये ई व्हेकल योजना एक एप्रिलपासून लागू होणार आहे. आता ही ई व्हेकल योजना काय आहे, तर आपण आत्तापर्यंत जर बघितलं तर साधारणपणे दोन हजार तीसपर्यंत आपल्याला इलेक्ट्रिक व्हेकलचं प्रमाण हे जवळजवळ तीस टक्क्यापर्यंत वाढवायचं आहे. म्हणजे एकूण जे व्हेकल्स आहेत त्यामध्ये मॅक्झिमम हे व्हेकल्स हे ई व्हेकल्स असावेत असं धोरण आपण जे आखलेलं आहे राष्ट्रीय स्तरावरती, त्याचा एक भाग म्हणून आपण देख महाराष्ट्रामध्ये देखील ई व्हेकलबद्दल आपण आता जागृत झालेलो आहोत. आणि त्याच धर्तीवरती जे लोक आता इलेक्ट्रिक व्हेकल्स खरेदी करतील त्यांना सबसिडी या ठिकाणी मिळू शकेल. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर जी जुनं वाहनं आहेत, म्हणजे जी अधिक प्रमाणामध्ये पेट्रोल असेल, डिझेल असेल कन्झ्युम करतात, त्या वाहनांचं प्रमाण देखील भविष्यामध्ये कमी होईल, ती वाहनं स्क्रॅप करण्यात येतील ती अधिक जुनी असतील तर, जेणेकरून वातावरणामधला जो कार्बन डायऑक्साईड आहे त्याचं प्रमाण कमी व्हावं, पोल्युशन कमी व्हावं, हा त्याचा उद्देश आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अभिभाषणामध्ये आणखी काही मुद्दे आपण जर बघितले तर त्यामध्ये दावोस परिषदेमध्ये मध्य काळामध्ये जी दावोसमध्ये परिषद झाली, आपण त्याला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची परिषद असं म्हणतो, त्या परिषदेमध्ये साधारणपणे महाराष्ट्र शासनाने पंधरा लाख कोटीच्या वरती करार हे आंतरराष्ट्रीय कंपन्यांबरोबर केलेले आहेत. आता हे करार जेव्हा होतात त्यातनं एक फार मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मितीही होत असते आणि हे करार जेव्हा प्रत्यक्षामध्ये येतील, महाराष्ट्रामध्ये जी गुंतवणूक जेव्हा होईल त्यानुसार साधारणपणे पंधरा लाख रोजगार ही निर्मिती महाराष्ट्रामध्ये होऊ शकेल. विविध क्षेत्रामधले जॉब्स आपण त्याला म्हणतो ते क्रिएट होतील. मग त्यामध्ये I T असेल, I T संलग्न काही क्षेत्र असतील या ठिकाणी, त्यानंतर उद्योग असेल, इथे पायाभूत सुविधा असतील, तोही विकास भविष्यामध्ये आपल्याला अचीव करता येऊ शकतो. ती एक फार मोठी अचिव्हमेंट आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर प्री प्रायमरी एज्युकेशन कोणत्याही देशाचा पाया जो असतो तो शिक्षणाने घातला जातो आणि ह्या शैक्षणिक पायामध्ये प्री प्रायमरी एज्युकेशन म्हणजे पूर्वप्राथमिक शिक्षण हे देखील महत्त्वाचं आहे. आणि पूर्वप्राथमिक शिक्षणाच्या बाबतीमध्ये अंगण अंगणवाडी जे आहेत या अंगणवाडीचं फार मोठं योगदान आपण जर बघितलं तर ते गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला बघायला मिळतं. आणि यामध्ये जवळजवळ अठरा हजार जागा ज्या आहेत त्या अंगणवाडी सेविकांच्या या भरण्यात येण्यात येणार आहेत. तर हा एक फार एक मोठी संधी रोजगाराची महिलांना उपलब्ध या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर आदरणीय नितीन गडकरीजी यांच्या बोलण्यामध्ये कायम वाक्य असतं बघा की भारतामध्ये पायाभूत सुविधा ह्या चांगल्या पद्धतीने विकसित झाल्या पाहिजेत, रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे. रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण का झालं पाहिजे तर कारण भविष्यामध्ये रस्त्याला आपल्याला जर अधिक काळ टिकायचे असतील तर त्या रस्त्यांच्या गुणवत्तेमध्ये कुठं कॉम्प्रोमाइज व्हायला नको, शंभर वर्ष त्यांचा कालखंड असला पाहिजे, मेंटेनन्स ते फ्री असायला पाहिजे. याकरता त्यांचा भर जो आहे तो कॉन्क्रिटीकरण केलेल्या रस्त्यांवरती आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये देखील तुम्हाला बघायला मिळेल की कॉन्क्रीटचे रस्ते या ठिकाणी आहेत. त्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग जो आहे तो एक महत्त्वाचा चर्चेचा मुद्दा आहे, ज्यामध्ये आपण जर बघितलं तर नागपूर ते गोवा या दरम्यान हा शक्तिपीठ महामार्ग बनवण्याचं शासनाने जाहीर केलेलं आहे. आणि यामध्ये एक महत्त्वाची बाब जी अधोरेखित केली आहे ती म्हणजे काय तर या समाजातील सर्व घटकांना, खास करून शेतकरी वगैरे वर्ग जो असेल त्यांना विश्वासात घेऊनच हा महामार्ग हा पूर्ण करण्यात येईल. पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये सरकारने काही ह्या महत्त्वाच्या योजना आखलेल्या आपल्याला बघायला मिळतात. हे सगळे मुद्दे आदरणीय गव्हर्नर जे आपले आहेत, राज्यपाल जे आहेत त्यांच्या भाषणामध्ये अधोरेखित झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर फास्टॅग पद्धती जी आहे जी ऑलरेडी सुरूच आहे. आपण जर बघितलं तर आपण जेव्हा प्रवास करतो त्या प्रवास करण्याच्या एकूण मार्गामध्ये अनेक टोलनाके असतात आणि या टोलनाक्यामध्ये ऑलरेडी फास्टॅग सिस्टीम ही आलेली आहे. परंतु ह्या फास्टॅग सिस्टीममध्ये आपण जर बघितलं तर काही ठिकाणी हे फास्टॅग वर्क होत नाही, काही ठिकाणी त्यामध्ये काही ड्रॉबॅक्स आपल्याला बघायला मिळतात, काही ठिकाणी कॅश पेमेंट करावं लागते. तर हे सगळं बाजूला करून आपल्याला त्यातले जे काही इरर्स आहेत ते दूर करून पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने जे फास्टॅग प्रणाली आहे ती एक एप्रिलपासून या ठिकाणी स्टार्ट होईल. थोडक्यात काय तर साधारणपणे पायाभूत सुविधांचा विकास, त्याचबरोबर सामान्य लोकांच्या जीवनामध्ये काही बदल आपल्याला घडवता येईल का या अनुषंगाने या अभिभाषणामध्ये काही मुद्दे सांगितले गेलेले आहेत. त्याचबरोबर सर्वांसाठी घर असेल म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना जी असेल ती योजना जी प्रगतीपथावर आहे ती योजनाही आणखी चांगल्या पद्धतीने पुढे कॅरी आउट व्हावी, अधिक चांगल्या पद्धतीने ती यावी, अनेक समाजातील घटकांना त्याचा लाभ मिळावा, खास करून दारिद्र्यरेषेखालील लोकं जे आहेत त्यांनाही त्याचा लाभ मिळावा, हाही प्रयत्न या ठिकाणी शासनामार्फत केला जाणार आहे.
लक्षवेध योजना असेल की ज्यामध्ये आपण खेळाडूंसाठी काही विशेष करून त्यांच्याकडे लक्ष देणं, जेणेकरून येणाऱ्या काही स्पर्धांमध्ये त्यांना अधिक प्र प्रकारचं पार्टिसिपेशन हे केलं जाईल, याही प्रकारच्या बाबतीमध्ये शासन हे लक्ष घालणार आहे. आणि ह्या अभिभाषणामध्ये आणखी एक ठळक मुद्दा जो होता तो म्हणजे सीमा भागातील जे मराठी भाषिक आहेत, या मराठी भाषिकांवरती जे आपण म्हणू शकतो की बाबा काही योजना ज्या आहेत भविष्यामधल्या त्या कशा आपल्याला त्यांना प्रो प्रोव्हाइड करता येतील, की ज्या ज्यामध्ये आरोग्याच्या काही योजना असतील, ज्यामध्ये महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना असेल किंवा जनआरोग्य योजना असेल, त्याचाही कव्हर त्या लोकांना कसं देता येईल, किंवा आपण जर बघितलं तर त्यामध्ये काही मेडिकल कॉलेजमधले काही सीट्स असतात ते कसे रिझर्व्ह ठेवता येईल. साधारणतः त्याची संख्या आठ इतकी आहे की ज्यामध्ये आठ सीट्स या रिझर्व्ह राहतील किंवा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जवळजवळ वीस सीट्स या रिझर्व्ह राहतील, म्हणजे जेणेकरून सर्वांगीण विकास, इन्क्लुझिव्ह ग्रोथ आपण ज्याला म्हणतो, ती साध्य करण्याचा एक प्रयत्न महाराष्ट्र शासनाने या अभिभाषणामार्फत एक समाजामध्ये मेसेज द्यायचं काम केलं आहे. आता या अभिभाषणामध्ये नंतर जे अर्थसंकल्प येणार आहे महाराष्ट्र शासनाचं ते कसं असेल, त्यामध्ये काय काय प्रोव्हिजन असतील हे येणाऱ्या दिवसामध्ये आपण बघूया. तुर्तास धन्यवाद.